नमस्कार, दैनिक चालू वार्तामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. पुण्यामध्ये माजी मंत्री महादेव जानकर यांना नुकतीच शिवीगाळ करणाऱ्या अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांना असभ्य भाषेत शिवीगाळ करणाऱ्या दोघा अज्ञातांविरुद्ध सहकारनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की राष्ट्रीय समाज पक्षाचे पुणे शहराध्यक्ष बालाजी पवार हे शनिवारी म्हणजेच दिनांक चोवीस रोजी रात्री अकरा वाजून चाळीस वाजता आपल्या चारचाकी वाहनाने कात्रजकडून के के मार्केटच्या दिशेने जात असताना अहिल्यादेवी चौकामध्ये पवार यांच्या वाहनावरील राष्ट्रीय समाज पक्षाचे नाव व महादेव जानकर यांचा फोटो पाहून पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा दुचाकीवरून आलेल्या अज्ञात एका महिला व एक पुरुषाने महादेव जानकर यांचे नाव घेत पवार यांना अत्यंत असभ्य भाषेत शिवीगाळ करून निघून गेले. यावरून पुणे शहराध्यक्ष बालाजी पवार यांनी पुण्यातील सहकारनगर पोलीस ठाण्यात रितसर तक्रार नोंदवली असून त्यानुसार शिवीगाळ करणाऱ्या अज्ञातांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे बावन्न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी तक्रारदार बालाजी पवार यांनी दैनिक चालू वार्ताशी बोलताना असे सांगितले की सदर व्यक्तीचे आमचे नेते महादेव जानकर साहेब यांना शिवीगाळ केलीच, पण त्याबरोबर मलाही शिवीगाळ केली आहे. महादेव जानकर हे संपूर्ण महाराष्ट्रात कोणत्याही सुरक्षेशिवाय फिरत असतात, त्यामुळे अशा व्यक्तीच्या लोकांपासून त्यांच्या जीवित्वास धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांची सखोल चौकशी करावी.
नमस्कार, मी बालाजी पवार, पुणे शहराध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष. जसं की अ, काल परवा मी अ, जेव्हा संध्याकाळी अकरा वाजता के के मार्केट चौक, धनकवडी, स अ, बालाजीनगर इथनं जात असताना माझ्याकडे चारचाकी गाडी होती. त्यावेळेस महादेव जानकरांचं जे माझ्या गाडीवरती स्टिकर आहे, ते स्टिकर बघून एक अज्ञात व्यक्ती आले व त्यांनी महादेव जानकरांच्या नावाने, जानकर साहेबांच्या नावाने आरवेच्या भाषेमध्ये शिवीगाळ केली, आई बहिणीवरती शिव्या घातल्या व धमकी दिली की महादेव जानकरांना आम्ही बघून घेऊ. तसेच मलाही धमकी दिली की तुलाही बघून घेऊ आम्ही, आणि त्यातून ते पळ काढला. त्यांचा मी थोडा पाठलाग केला, परंतु ते काही सापडलेले नाहीत. तरी माझी सर्व राष्ट्रीय समाज पक्षाच्या महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकारी असतील, अ, सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण या गोष्टीचा निषेध करावा. मी आज सहकारनगर पोलीस स्टेशन पुणे येथे जाऊन एफ आय आर दाखल केलेले आहे, त्याचे सीसीटीव्ही फुटेज मिळाले आहेत. परंतु माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की त्या व्यक्तीचा हेतू काय होता, महादेव जानकरांबद्दल ते एवढ्या त्याच्या मनामध्ये राग का होता, किंवा महादेव जानकरांना त्यांचं काय, महादेव जानकरांना नेमकं त्याला ब-